नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या पाटील बाबा उत्सवानिमित्त वडकी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर गटपास झालेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आपल्याला आज खूप वाट पाहावी लागली. गट क्रमांक बत्तीसमध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसला. बकासूरचा पैरा होता वडकीचा हरण्या, जो की छोटा गल्लास या टोपण नावाने ओळखला जातो. असा हा वडकीचा हरण्या आणि बकासूर आपल्याला गट क्रमांक बत्तीसमध्ये पळताना दिसला. चांगल्या रीतीने गाडी पळाली आणि गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. भावांनो, आज खूप वाईट वाटतंय. टॉपचे जे नंदी होते त्यांचे गटालाच हार झाले, जसं की हरण्या सहाशे बावीस, बुलढाणा एक्सप्रेस बब्या, पिस्टन आणि वेगाचा शेवट सर्जा यांची गटालाच हार झाली आहे. त्यामुळे एवढे टॉपचे नंदी आज गटालाच हार पत्करावं लागली. पण आपला लाडका देव बकासूर नवीन नवीन नंदींना घेऊन येत असतो. आज देखील एक टॉपचाच नवीन नंदी वडकीचा हरण्या याला घेऊन गटपास केलेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे त्याच्यात धमक आहे बकासूरच्यात, नवीन नवीन पैऱ्यात पळायची आणि गटपास होऊन दाखवायची आणि गुलालात राहायची, एवढी धमक आपल्या देवात म्हणजे बकासूरच्यात आहे. भावांनो, बकासूरला आणि वडकी हरण्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.